होणार आहे. जागतिक ख्यातीचे शिल्पकार महाराष्ट्र भूषण डॉक्टर राम वंजी सुतार यांना काल नवी दिल्लीमध्ये झालेल्या सभेमध्ये विविध मान्यवरांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळेस विविध आठवणींच्या माध्यमातून मान्यवरांकडून त्यांच्या जीवनकार्याला उजाळा देण्यात आला. श्री सुतार यांचं नुकतंच नोएडा इथं निधन झालं होतं. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दिल्लीतल्या डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर इथल्या भीम प्रेक्षागृहामध्ये ही सभा आयोजित करण्यात आली होती. सभेत प्रारंभी पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आदी मान्यवरांचे शोकसंदेश वाचून दाखवण्यात आले. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी यावेळेस आपल्या भाषणात श्री सुतार यांच्या बालपणीच्या शिल्पकलेतील रुचीपासून ते स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि मुंबईतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 350 फूट उंच प्रतिमेच्या निर्मितीपर्यंतच्या कारकिर्दीचा उल्लेख करण्यात आला. श्री सुतार यांनी घडवलेल्या मूर्ती समाजाला ऊर्जा आणि प्रेरणा देतात. त्यांच्या कलाकृतींच्या माध्यमातून इतिहासाच्या जाणीवाही जागृत होतात. त्यांचा वारसा अनिल सुतार यांच्या माध्यमातून पुढे समर्थपणे सांभाळला जाईल, असंही ते म्हणाले. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या